नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
आता विश्वास दे रे, हे वाक्य ते तोषावे, तोषोनी मज द्यावे बसा.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आता प्रत्येक शाळांमध्ये 14 ऑगस्ट 2025 रोजी एक अद्वितीय आणि आध्यात्मिक असा क्षण आपल्या सर्वांना अनुभवायला मिळणार आहे. कारण आता संपूर्ण राज्यभर 14 ऑगस्ट 2025 या दिवशी एकाच वेळी गुंजणार आहे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेलं पसायदान. मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार या दिवशी राज्यातील सर्व शाळात विद्यार्थी सामूहिक रीतीनं पसायदान म्हणणार आहे, जे केवळ प्रार्थना नाही तर मानवतेचा संदेश देणारी आध्यात्मिक प्रेरणा आहे. या उपक्रमाच्या मागचं नेमकं कारण, उद्देश आणि समाजावरती होणारा प्रभाव हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला सुरुवात करूया आजचा खास असा अत्यंत सुंदर रिपोर्ट. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या सप्तशताब्दी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्र शासनाचा एक अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात येत आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये सकाळी पसायदान एकत्रितपणे गायले जाणार आहे, म्हटले जाणार आहे. हा उपक्रम केवळ सांस्कृतिक किंवा धार्मिक नाही हे आपण लक्षात घ्या, तर हा आहे आपल्या संत परंपरेचा, मानवतेचा आणि सार्वभौम बंधुत्वाचा संदेश देणारा हा अत्यंत सुंदर कार्यक्रम आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिकेच्या अखेरीस रचलेलं पसायदान हे भक्ती, करुणा, सद्भावना आणि सर्वांसाठी मंगलकामना या वैश्विक मूल्यांनी ओथंबलेलं हे जगश्रेष्ठ काव्य आहे. शालेय शिक्षण विभागाच्या सूचनेनुसार सर्व शाळांनी 14 ऑगस्ट रोजी सामूहिक रीतीनं विद्यार्थ्यांना या भावपूर्ण पद्धतीनं पसायदान सादर करावे अशी विनंती करण्यात आली आहे. त्याचबरोबर शिक्षक व पालकांनी देखील या अनोख्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन मुलांमध्ये संस्कार, ऐक्य आणि मानवतेचा संदेश रुजवण्याचं आवाहन या निमित्तानं करण्यात आले आहे. गावागावामधून, शहरामधून, अगदी दुर्गम भागातून देखील या दिवशी अर्थात 14 ऑगस्ट 2025 रोजी पसायदानाचा एक सूर गुंजणार आहे आणि तो क्षण होईल महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरेचा एक सामूहिक सोहळा.
म्हणूनच 14 ऑगस्ट हा दिवस आपण सर्वांनी लक्षात ठेवावा, कारण या दिवशी शाळांच्या विद्यार्थ्यांच्या कंठातून उंचावणारा पसायदानाचा आवाज केवळ ओव्या नाहीत, तर तो आपल्या संस्कृतीचा शाश्वत वारसा आहे.
आता विश्वास दे रे, ए देवा तो तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे कळांची व्यंकटी सांडो तया
चला तर आपण 14 ऑगस्ट रोजी सामूहिक रीतीनं म्हणूया, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ? तर या व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका.